श्री स्वामी समर्थ मंडळी, कसे आहात तुम्ही? Jyoti kitchenvlogsमध्ये माझ्या सर्व गोडताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. आज आहे मंडे, अगदी शांत वातावरण आहे, पाहू शकता. सर्वात आधी प्लॅटफॉर्म साफ करून घेतलं, त्याच्यावर कपडा मारून घेतला. त्यानंतर गॅसचे भांडे वगैरे लावून घेतले, झाडून काढले. आज अगदी शांत वातावरण होते, जास्त काही कामच नव्हतं आज. त्यानंतर मी डस्टबिनची पॉलिथिन लावून घेतल्या. बाहेरच्या साईडला आली, तिकडे सुद्धा एक डस्टबिन ठेवलेला आहे, त्यामध्ये सुद्धा मोठीवाली पॉलिथिन लावून घेतली. आज मूडच नव्हता काही काम करण्याचा, पण काय करणार, करावं तर लागणारच आहे. चला तर एका साईडला मायक्रोवेव्ह ठेवलेला आहे आणि एका साईडला रॅकमध्ये भांडे लावलेले आहेत, पार्सलचे डबे आहेत, प्लेटी आहेत, वाट्या आहेत. इथे एक छोटासा काउंटर आहे आणि त्याच्या बाजूला फ्रीज ठेवलेला आहे, मोठा आहे फ्रीज, पाहू शकता. एका साईडला टॅमॅटो भरून ठेवले आहेत, बटाटे भरून ठेवले आहेत आणि ही मोठी विंडो आहे. इथून आपल्याला पुढे जाण्याची अजिबात गरज नाही, इथेच प्लेट ठेवून द्यायची. कस्टमर असले तर त्यांच्या हाताने घेतात, काहीच प्रॉब्लेम होत नाही.
चला तर आता आपण सर्वात पहिलं काम म्हणजे क्लिनिंग करून घेणे. सर्वात आधी मी झाडू मारून घेतला. रेस्टॉरंट खोलल्याच्या नंतर सर्वात पहिलं काम माझं डस्टबिनमध्ये पॉलिथिन वगैरे लावून घेणे, त्यानंतर किचनला झाडू मारून घेणे, मग नंतर आपण पुढची क्लिनिंग पाहतच आहोत. झाडू वगैरे मारून घेतला आहे. सॅटरडे आणि संडे ह्या दिवशी पूर्ण दिवस काम असते, फक्त आणि फक्त नाश्ताच जात असतो जास्त. आणि टिफिन सर्विस आहे आणि अतिशय नॉर्मल जेवण असतं, अजिबात जास्त मसाले वगैरे यूज करावे लागत नाही, खूपच साधं जेवण लागतं. पूर्ण झाडू मारून झालेला आहे. आता आपण किचनमध्ये जाऊया. किचनमध्ये आली आहे, फ्रीज उघडलं, दूध बघते आहे. त्यानंतर आपण चहा ठेवून घेऊ. अगदी नॉर्मल चहा लागतो बरं का इकडे, अजिबात जास्त बनवून ठेवत नाही. कोणीही कस्टमर आलं तर लगेच बनवून देतात, अजिबात बनवून ठेवलेला राहत नाही. एक जरी कस्टमर आला तरी त्याच्यासाठी एक चहा बनवून मिळतो. चहाचा डब्बा खूप घाण झाला होता म्हणून त्याला वॉश करून घेतला. अगदी मोजकंच काम असतं. आंटी पण आलेली आहे. दूध टाकून घेऊ. त्यानंतर नाश्ता बनवला आहे, ब्रेड केले, ब्रेड पकोडा.
बेसन भिजवून घेते. मीठ टाकलं, थोडासा सोडा घातला. बेटर तयार करून घेऊ. अगदी 2च चमचे बेसन घेतलेलं आहे. बेसनसुद्धा भिजवून ठेवलेले जात नाही. जेवढी ऑर्डर आली तितकंच बनवून मिळते. अगदी मोजक्याच प्रमाणात काम होते. आलूचा मसालासुद्धा थोडाच बनवला जातो. फक्त बटाटे उकडून ठेवतो. बाकी सर्व काम टायमावरती होते. अजिबात करून ठेवलेले जात नाही. एक जरी वडापावची ऑर्डर आली ना तरीसुद्धा आमच्या हॉटेलमध्ये एक वडापावसुद्धा बनवून मिळतो. आता 2 ब्रेड पकोड्याची ऑर्डर आली होती म्हणून फक्त मोजकेच 2च बनवलेले आहेत. अजिबात बनवून ठेवलेले जात नाही. जेव्हा ऑर्डर येईल तेव्हा बनवून मिळते. बहुतेक अशी सुविधा कुठेच नसेल की एक चहा बनवून मिळेल म्हणून. भरपूर हॉटेलमध्ये चहा बनवून ठेवलेला जातो. अगदी 2-2 तासपर्यंत तो चहा चालतो, पण इथे तसं होत नाही. इथे जितके ग्राहक येतील तितक्यांना टायमावरती बनवून मिळते. त्यानंतर एका गॅसवर भात ठेवला आहे. अगदी सिंपल जेवण बनवलेलं होतं आणि एका गॅसवरती डाळ ठेवली होती. डाळ भात बटाट्याची भाजी होती. त्यानंतर मी नाश्ता करून घेतला. इकडे आंटी पीठ मळायला बसलेली आहे, कारण तिला एकच काम आहे, चपात्या बनवायचं आणि पराठे बनवायचं. बिचारी खूप थकून जाते पराठे लाटून लाटून. एखाद्या दिवशी सॅटरडे संडेला फक्त घाई असते, बाकी एरवी तर शांतताच असते. त्यानंतर मला काही काम नव्हतं म्हणून मी ते भांडे घासत बसली होती. त्यानंतर किचन क्लीन करून झालं आणि आजच्यासाठी एवढंच ब्लॉग शूट केलेला होता. चला तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.